प्रथमतः TV10च्या सर्व व्ह्युअर्सला माझा नमस्कार. आज Suhas Jadhav म्हणून जे इथे नवीन सहाय्यक आयुक्त आलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने गेलो होतो. पण स्वागत करतानाच इथल्या समस्यांची त्यांना माहिती असणं हे गरजेचं आहे, तरच ते काम करू शकते. म्हणून त्यांना आम्ही इथे महिलांच्या स्वच्छतागृहाच्या काही समस्या सांगितल्या, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की इथे कोथरूडमधील किनारा हॉटेल जे आहे तेथे एक भाजी मंडई आहे आणि तिथे भाजी विक्रेत्या महिलांना हक्काचं स्वच्छतागृह नाही आहे. आणि या प्रश्नावर आम्ही मागील 6 महिन्यांपासून पाठपुरावा करत असून आजपर्यंत हा प्रश्न तडीस गेलेला नाही, कारण अधिकाऱ्यांचं यावरती कंट्रोल नाही. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही या प्रश्नात लक्ष घाला. तिथे चेंबरची संख्या कमी असल्यामुळे तिथले जे स्वच्छतागृहाची घाण आहे किंवा वेस्ट वॉटर आहे, सिवेज वॉटर आहे, ते स्वच्छ करता येत नाही. तिथं जेटिंग मशीन आतमध्ये जाता येत नाही कारण रस्ता छोटा आहे. तर यावर तुम्ही परमनंट सोल्युशन काढा आणि त्या महिलांना त्यांचं हक्काचं स्वच्छतागृह द्या, कारण स्वच्छतागृह मिळणं हा महिलांचा अधिकार आहे, त्यांचा बेसिक हक्क आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तात्काळ कारवाई करा. त्याप्रमाणे Suhas Jadhav यांनी तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सूचना देऊन हे काम सुरू करण्यास सांगितलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि TV10ने आम्हाला वारंवार केलेल्या सहकार्याबद्दलही मी TV10 आणि TV10चे सर्वेसर्वा मिलिंदजी जाधव यांचेही धन्यवाद मानतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.